देशात भाजप प्रणित प्रतिगामी सरकार सत्तेत आल्यापासून धर्मात शक्तींनी सांप्रदायिक हल्ल्यांना चालना दिली असून समाजातील विशिष्ट घटकांना लक्ष्य करून केंद्र सरकारला अनुकूल असे कायदे लादण्याची मालिका सुरू झाली. संविधानातील लोकशाही मूल्यांची पायमल्ली करून विरोधी पक्षाचा आवाज हा दाबण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप महाविकास आघाडीनं केलाय. या पार्श्वभूमीवरती जनसुरक्षा विधेयकाला जनतेला असुरक्षित करण्याचं काळं विधेयक ठरवत ते कधीही अस्तित्वात येऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यात आला. सोलापूरच्या पूनम गेट येथे या विधेयकाची होळी करून शासनाविरोधामध्ये तीव्र निषेध नोंदवण्यात आलाय. निषेध मोर्चा आणि जाहीर सभा 10 सप्टेंबर रोजी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाखाली राज्यव्यापी आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूरमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून पार्क चौकामधून सिद्धेश्वर मंदिर मार्गे पूनम गेट येथे हा मोर्चा जाहीर सभेत परावर्तित झाला. यावेळी कार्यकर्त्यांनी झेंडे, उपरणे हे परिधान करून जनसुरक्षा विधेयक हाणून पाडा, मोदी शहा मुर्दाबाद, फडणवीस सरकार मुर्दाबाद अशा गगनभेदी घोषणा देत संताप व्यक्त केला आहे. या आंदोलनात Congress पक्षाचे चेतन नरुटे, प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी महापौर आरिफ शेख, सुशील बनपट्टे, राष्ट्रवादी Congress चे बळीराम काका साठे, सुधीर खरटमल, भारत जाधव, ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे डॉक्टर अजय दासरी, प्रताप चव्हाण, माकपचे ॲडव्होकेट शेख युसुफ शेख आदी नेत्यांनी मार्गदर्शन केलं. तर सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन युसुफ शेख यांनी केले.
या सगळ्या महिला बसलेल्या आहेत. या देशामध्ये तासाला 4 बलात्कार होतात आणि 3 लोकांचं मर्डर होत. आपल्या मुलं शिकू शकत नाही. कोण गरीबाचा मुलगा 40-50 लाख भरून मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेऊ शकते? अशी भयानक परिस्थिती. म्हणून देशाच्या पंतप्रधानांना आम्ही इशारा देतो, भारतीय जनता पक्ष RSS ला आम्ही इशारा देत आहे, कितीही तुम्ही हिंदुजनचं नाव घ्या, एकदा हा ज्वालामुखी स्फोट उडला, श्रीलंकेची अवस्था, बांगलादेशची अवस्था आणि आज सध्या नेपाळ जळत आहे. नेपाळ मिलिटरी असताना सुद्धा मंत्री पळून चालले, त्यांच्या बायकाला जिवंत जाळू लागलेला आहे. जनता एकदा रस्त्यावर आली ती कोणाला ऐकत नसते, हे मोदी साहेबांनी लक्षात ठेवावं.